मकर संक्रांत म्हटलं की 14 जानेवारी हे समीकरण पक्क मनात बसलेलं. पण यावर्षी संक्रांत 15 जानेवारीला आलेली आहे. म्हणजेच काय तर जीवनचक्रात बदल अपरिहार्य आहे. परिवर्तन होत राहणारच, कधी गतीने तर कधी हळुवारपणे. सूर्याचंही उत्तरायण सुरू होऊन नवीन बदलाची नांदी देणारा सण म्हणजे संक्रांती. आपण भारतीय फार उत्सवप्रिय आहोत. ऋतू बदलाचेही आपण उत्सवाचे स्वागत करतो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. दिवसापेक्षा मोठ्या रात्रीचा अंमल कमी होत जातो. अंधाराचे राज्य कमी होणार आणि आपण सूर्योन्मुख होणार याचा आनंद भारतभर साजरा केला जातो. कुठे त्याला पोंगल म्हणतात, कुठे बिहू म्हणतात, तर कुठे माघी, तर कुठे उत्तरायण म्हणतात. कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेशमध्ये संक्रांती म्हणतात. भारताप्रमाणेच नेपाळ, म्यानमार, थायलंड आणि श्रीलंकेतही हा दिवस साजरा केला जातो. प्रत्येक प्रांतात, देशात या सणाचे नाव, रूप बदलले तरी उत्सव मात्र सारखाच असतो. सणाची निर्मिती ही देश परिस्थितीप्रमाणे आणि ऋतुकाळाप्रमाणे होत असते. तिथल्या वातावरणाचा रंग घेऊनच सण साजरे होतात. व्यक्तीला कुटुंबाशी, समाज आणि राष्ट्राशी बांधून ठेवण्याचे काम सण चोखपणे बजावत असतात. खरे तर प्रत्येक महिन्यात संक्रमण सुरू असते आणि संक्रांतही येत असते. पण या संक्रांतीला स्वर्गाचे दरवाजे उघडतात असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने Amravati येथे बाजारपेठ सजली असल्याचे चित्र दिसून येत आहे. महिला भगिनी हळद कुंकवाच्या निमित्ताने धनधान्यांची ऊस, रसरशीत गाजर आणि हिरवेगार मटारसोबत आंबटगोड बोरांची लूट करून सगळे आपला आनंद भरभरून वाटतात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने बाजारपेठेत हलव्याचे दागिने, लफेदार पदराची साडी, सुकामेवा, तिळाची स्निग्धता आणि गुळाची गोडी वाढविणारे अनेक पदार्थ दिसून येत आहे. यासोबतच वाणांच्या वस्तूमध्ये दरवर्षी काहीतरी नवीन करण्याचा भगिनींचा प्रयत्न असतो. त्यात विविध बियाण्यांची पाकिटं, छोटी रोप, मातीचे छोटे pots, card holder, pouch, पोटली, एअरटाईट झाकणारे छोटे डब्बे, कुंदन रांगोळी, जूट बॅग्स, मेलामाईनचे टू या वस्तू वाण म्हणून देण्यासाठीच तसेच अन्य वस्तूंची खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत एकच गर्दी दिसून येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.